नांदेडमधला वजीराबाद भाग आहे आणि वजीराबाद भाग म्हणजे एक बाजारपेठ, येण्या जाणाऱ्यांची वर्दळ भरपूर आणि त्याच्यामुळे या भागामध्ये चालचलन, पैशाचे व्यवहार हे सगळं काही मोठ्या प्रमाणावर होत आलेलं होतं. त्याचबरोबर पोलिसांच्या काही गुप्त वार्ता विभागामध्ये माहिती कळलेली आहे की वजीराबादमध्ये काही चुकीच्या गोष्टी घडत आहेत, देहविक्रीचा व्यवसाय घडत आहे आणि त्याच्यामुळे मग पोलिसांनी कान टवकारलेले आहेत. पोलिसांनी शोध मोहीम सुरू केलेली की या भागामध्ये ज्या ठिकाणी वर्दळ आहे, बाजारपेठ आहे आणि पोलिसांची गस्त देखील आहे, तरी देखील अशा स्वरूपाचा देहविक्रीचा व्यवसाय कोणत्या भागामध्ये होत असेल, कोणत्या नावाने होत असेल, करण्यासाठी मग पोलिसांनी धावपळ सुरू केलेली आहे. पोलिसांनी चौकशी सुरू केली की कोणत्या भागामध्ये कशा स्वरूपाचा व्यवसाय होत असावा. प्रमाणे मग पोलिसांना एक नाव समोर येतंय, एका स्पा सेंटरचं नाव समोर येतंय. आता स्पा सेंटर असतील, मसाज सेंटर असतील, बाहेरून जरी दिसणारी चकचकीत नावं असली तरी त्याच्या आतमध्ये काही चुकीच्या गोष्टी घडत असतात, देहविक्रीसारखे व्यवसाय घडत असतात. काही मुलींना फूस लावून तिथे आणलेलं असू शकत असतं, त्यांच्यावरती जोर जबरदस्ती अन्याय होत असू शकतो. परंतु हे सगळं असतो आणि नसतो याच्यामध्ये पुराव्याचा प्रश्न असतो. त्याच्यामुळे मग पोलिसांनी याच्यापूर्वी देखील अनेक धाडी मारलेल्या होत्या, परंतु पोलिसांच्या हाती काही लागलेलं नव्हतं. असे जे व्यवसाय असतात ते पोलिसांपासून लपून छपून अत्यंत गुप्त पद्धतीने अनेक लोकांची शारीरिक हौस भागवण्यासाठी केले जात असतात आणि मग जी योग्य ती काळजी पाहिजे असते ती देखील घेतली गेलेली असते. पण यावेळेला मात्र पोलिसांनी अत्यंत गुप्तपणे कारवाई केलेली आहे. रात्रीच्या वेळेला पोलिसांनी त्यांच्यापैकीच एक बोगस गिऱ्हाईक तयार केलं आहे. त्या बोगस गिऱ्हाईकाकडे तब्बल पाच हजार रुपये दिलेले आहेत. जे फ्युजन स्पा सेंटर या नावाने चालू होतं त्या ठिकाणी पोलीस गेलेले आहेत. पोलिसांचं बोगस गिऱ्हाईक गेलेलं आहे. आता ही जी कारवाई असते ती अत्यंत गुप्त पद्धतीने केली जात असते, कारण जी व्यक्ती बोगस गिऱ्हाईक म्हणून जाणार आहे त्याच्या बाबतीत कोणत्याही प्रकारे संशय येऊ नये याची देखील काळजी घेतली गेलेली असते आणि जीवाचा देखील प्रश्न असतो. त्याच्यामुळे मग हे बोगस गिऱ्हाईक आतमध्ये गेलेलं आहे आणि मग त्यांचा जो ठराव झालेला आहे त्यांनी इतर जे अवलोकन आहे ते देखील केलेलं आहे. कारण खरोखर या ठिकाणी मसाज सेंटर आहे, स्पा सेंटर आहे की अन्य काही गोष्टी चालतात. आता जरी गुप्त वार्ता पोलिसांना कळलेली असली आणि ही माहिती कितीही ठोस असली तरी देखील तिथे गेल्यानंतर काही गोष्टींची पडताळणी करावी लागते. त्याच्याप्रमाणे मग त्यांच्या काही गोष्टी लक्षात आल्यात की खरोखर या ठिकाणी अशा मुली आहेत की ज्यांच्यासोबत काही चुकीच्या गोष्टी घडत आहेत किंवा व्यवसाय केला जात आहे. मग त्याप्रमाणे मग आतमध्ये गेलेले जे बोगस गिराईक आहेत त्यांनी बाहेर पोलिसांना फोन लावला आहे आणि मग सगळं अवलोकन झाल्यानंतर पोलिसांनी त्या ठिकाणी धाड मारलेली आहे. तिथून एकूण सहा लोकांना पोलिसांनी अटक केलेली आहे. त्यापैकी त्या स्पा सेंटरचा मॅनेजर, रिसेप्शनिस्ट, त्याचबरोबर इतर व्यवसाय करणाऱ्या ज्या मुली होत्या त्यापैकी एक मुलगी आसाममधून आहे अशी माहिती मिळते. त्याचबरोबर दोन मुली दिल्लीमधून आहेत अशी माहिती मिळते. त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि आता जी कायदेशीर कारवाई आहे ती सुरू आहे. त्यांचा जो मॅनेजर आहे दीपक सिंग धिल्लो, त्याचबरोबर रिसेप्शनिस्ट गौरव सातपुते आणि विनीत कोलते अशा या तिघांना पोलिसांनी अटक केलेली आहे. भागामध्ये एका राजकीय पुढाऱ्याच्या जो स्पा सेंटर आहे त्याच्यावर देखील धाड मारलेली होती, परंतु त्या धाडीमधून सुद्धा पोलिसांना काही निष्पन्न झालेलं नव्हतं. पण यावेळेला मात्र अत्यंत सावधगिरीने गुप्तपणे पोलिसांनी कारवाई करून योग्य पुराव्यानिशी तीन मुलींची सुटका केलेली आहे. त्याचबरोबर संशयित आहेत त्यांना देखील आता पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पिटा कायद्याच्या अंतर्गत जी कलम नंबर चार पाच सहा अन्वये त्यांच्यावरती कारवाई करून संबंधित व्यक्तींना अटक केलेली आहे. या व्यवसायामध्ये खेचलेल्या ज्या तरुणी आहेत यांची आता मुक्तता करण्यात येईल. या गोष्टी चुकीच्या घडत असतात, यांना बढावा देणारे आपल्यातलीच लोकं असतात, आपल्यातीलच जे राजकीय वरदहस्त बाळगून असणारे लोकं किंवा अशा स्पा सेंटरमध्ये जाणारे लोकं खरं तर या गोष्टींना बढावा देत असतात. त्याच्यामुळे किती काही म्हटलं तरी हा जो रेशो आहे किंवा गुन्हेगारीचा रेशो आहे, वेश्या व्यवसायामध्ये जाणाऱ्या लोकांचा वेश रेशो आहे, वेश्या व्यवसायाला प्रवृत्त करणाऱ्या लोकांचा जो रेशो आहे हा जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत अशा स्वरूपाचे जे गुन्हे आहेत हे थांबू शकत नाहीत. त्याचबरोबर ह्युमन ट्रॅफिकिंग किंवा मुली पळून आणणे आणि त्यांना देहविक्री करायला लावणे अशा असे जे गुन्हे आहेत हे गुन्हे कमी होऊ शकत नाहीत. राजकीय वरदहस्त असतील किंवा इतर ज्या गोष्टी असतील, पोलिसांचं धाक असताना देखील पोलिसांच्या नजरेखाली जर का असे व्यवसाय होत असतील, पोलिसांचे प्रयत्न कमी पडत असतील तर खरं तर आपण काय केलं पाहिजे? आपल्या कानापर्यंत जर काही अशा गोष्टी येत असतील तर आपण वेळीच सावध होऊन पोलिसांपर्यंत ही खबरबात पोहोचवली पाहिजे, असं एक प्रामाणिक नागरिक म्हणून मला तुम्हाला सांगावंसं वाटतंय. भेटणार आहोत आपण अशाच एखाद्या नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.